नमस्कार मित्रांनो, खरं तर रानातलं पाखरू असताना त्याला जीव लावला ते सुद्धा आपल्याला जीव लावतं. खरं तर त्यांना स्पर्श नक्कीच मायेचा स्पर्श असतो, ते कोणत्याही मुक्या प्राण्याला 100% कळतो. आमच्या पुतण्याला हे MIDCमध्ये खारुटी गावली होती. ते जखमी अवस्थेत होतं, छोटंसं पिल्लं होतं. आता 8-10 महिन्याचं झालं आणि त्याच्या अंगावर खांद्यावर खेळतंय. त्याला भूक लागली, नुसता भात जर हातात दिला तर ते हातात घेऊन खाते. खरं तर मित्रांनो, एकच संदेश आहे, माणसं विसरून जातात, किती बी जीव लावा माणसांना पण माणसं विसरून जातात. परंतु ही खारुटी आहे, ही खारुटी मात्र खारुताई आहे. या ठिकाणी कसा जीव लावते आणि घरात राहते, जेवण वगैरे करते, खाते तिच्या तिच्या हाताने आणि तिला घर केलंय, त्या घरामध्ये जाऊन बसते. खरं तर माणसं विसरतात, पक्षी अजिबात नाही. आणि आमचा पुतण्या तिला सोडायला तयार नाही आणि ती जायला तयार नाही, कारण पुढं जग कसं आहे, त्याचं कुठंतरी भक्ष्य होईल म्हणून ती सोडत नाही.